मित्रांनो बघा, वय झालं तरी नाद जात नाही, नाद जातीवंत लागतो.
कासरा कुठला धरायचा आहे?
हो, सावकाश सावकाश सावकाश. म्हातारी माणसं आले तर काय त्यांना, प- पण ही जातीवंत आहे, ती लय बैल पळावले त्यांना. किती गाय आहेत
आहे ऐंशी.
मित्रांनो? ऐंशी खिल्लार गाय आहेत बाबांकडं. मुद्दाम का दाखवलं की जातीवंत नाद लागतो. आणि दावणीला पहिली किती बैल पळत होती सांगा?
बारा.
बारा. हा, पहिली दावणीला बारा बैल पळत होती ना, आत्ता ऐंशी खिल्लार गाई त्यांच्याकडे त्या. आणि ऐंशी खिल्लार गाई सांभाळत्यात स्वतः. हवालदार होते ना बघा, पोलीसमधनं रिटायर झाले ती.
आवाज.
आणि ऐंशी गाई सांभाळतात खिलार आणि हे जातीवंत बैल सांभाळतात. कसं आहे का? हा. हो, काय करावं कळना त्याला. <laughs> आहे का? हा, असा रुबाब पाहिजे. हो, सकाळ सकाळी आमचा कार्यक्रम करू नका म्हणजे झालं. कुठे जय जवान जय किसान. आज आपण एकसळचं मैदान आहे आणि Koregaon M I D C फाटीवरती आलेलो आहे. कुठली कुठली बैल आल्यात काय आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. श्री गणेशा करणार आहे. आता बैल उतरायचं काम चालू आहे. पहिल्यांदा कुठली बैल आल्यात काय हे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. पहिल्या बैलापासून आपण श्री गणेशा करूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, कुठला बैल आहे काय?
माळशिरसचा वेपन.
वेपन.
हां.
अं, मित्रांनो, माळशिरसकरांचा वेपन आहे. आणि कुठल्या बैलावर आहे काय?
हा बैल इकडलाच आहे, कोरेगावमधला.
कोरेगावमधला आहे. काय फायनल वगैरे झालेत?
झालेत की, माळशिरसला झालेत, विजोरी मैदानाला.
माळ हां, बरं बरं बरं.
हा, गोरडवाडीत.
बघा, पहिला श्री गणेशा झालेला आहे आणि त्यांच्याबरोबर आलेली मंडळी सगळी. त्याचबरोबर इकडं पिवळं वादळ,
दक्कन शेट.
दख्खन दख्खन शेट नाव आहे का?
दक्कन शेट नाव आहे. हा, राजुरीला दक्कन शेट आहे.
कुठलं गाव? राजुरी.
हा, राजुरी बरोबर.
अं, राजुरी कुरवली. अं, दख्खन शेट आलेला आहे बघा. आणि कुठल्या बैलावर आहे काय?
आणि ते वासरू आहे दुसरं.
इथलंच वासरू आहे कुठे?
होय.
हा, दुसरं.
अं, आज बघा, आदत दुशाचं मैदान आणि फोनवर नुसत्या माणसं येत असतात, पायर होत असतात. ह्यो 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 का टांगा का जमिनीवर ठेवायचं नाही?
नाही.
नाही का? बघा मित्रांनो, टांगा टेकवायचं असलं तर डायरेक्ट जमिनीवर नाही, दगड ठेवला आणि, अं, मग ते टांग खाली ठेवलं. शास्त्र काय सांगू शकताय का नाही? का
शास्त्र पहिल्यापासून शास्त्र आहे इथं.
पहिल्यापासून चालत आलंय?
हा, परंपरा जुनी.
हां, बघा, परंपरा पाळायची असती. डायरेक्ट टांगा जमिनीवर नाही ठेवायचा. तर काय नाव आहे याचं? साहेब. आणि गाव? अण्णा पैलवान सासुरवेकरांचा साहेब. या लंपी झाला होता का? चांगलं वासरू पण बघा. आणि आता आलाय परत आजच्या मैदानात, बघूया. यायची सग कुठे येऊ द्या की तोपर्यंत, मग हाय परत येतो. इकडं बैल उतरलेली बघूया. सगळ्यात पहिली उतरलेली बैल आहे ती. बघतोय बघा कसा आहे का. हा हो, काय करावं कळना त्याला. आहे का? हा असा रुबाब पाहिजे. हो, सकाळ सकाळी आमचा कार्यक्रम करू नका म्हणजे झालं. कुठला आहे गाव?
गाव गाडी खेळ.
गाडी खेळ.
हा.
आणि काय नाव आहे खोंडाचं?
गजे.
गजा.
हम्म.
चांगला खोंड आहे जातीवंत. आणि पलीकडं
पलीकडे हौश्या.
परवा हा फायनल राहिला होता ना?
नव्हता.
नाही. हौशा कुठलं गाव?
गाडी खेळ.
या की इकडं तिकडं का पळायला लागला? गाडी खेळचाच हौशा आहे मित्रांनो. दोन्ही टॉपची खोंड आहेत बघा. मालकानं चांगले तालमी देऊनच बाहेर काढलेली दिसते ती.
बाकासरोबर पळाला ना.
पळालाय का बकासूर बरोबर?
बाकासरोबर पळाला आहे.
होय. कुठल्या मैदानात पळालाय?
बाकी कोणत्या मैदानात पळत आहे?
अंगा अंगापूरमध्ये बकासूर बरोबर पळालाय.
अंगापूरमध्ये. हा.
फायनल राहिलेला का?
नाही, सेमीला राहिला. सेमीला राहिला.
बर बर बर. चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
का तुम्ही पळताय? ही <laughs> सगळी मंडळी काय जणांचं कसं असतं करणं न सांगता आलेले असते.
या पुढे.
<laughs> इकडं अजून एक बैल उतरलेला आहे. इकडे येऊ द्या असाच जरा व्हायचं. काय नाव आहे त्याचं? हा अण्णांचाच आहे का?
सायगाव.
सायगावच.
नाही नाही, हा नंतर सायगाव.
कुठलं? रायगाव सायगाव?
नाही, सायगाव दामनेर सायगाव.
दाव दामनेर सायगाव.
स्वराज पळतोय आता तिथला.
बर बर बर. ह्याचं काय नाव आहे दादा? कुठलं गाव?
पाचवड.
बघा पाचवडकरांचा रायफलचा एकदम जबरदस्त खोंड आहे. काय दुसरा आहे का? बर बर बर. अजून गाड्या यायला लागल्यात, उतरायला लागल्यात. बघा कसा नाद आहे. ए दिदे, हा सुट्टी का काय?
मैदानावर येऊन सांग सांगितलं ती मैदानावर येऊन म्हणून.
बा पोरगा का पोरगी?
बरं काय?
पोरा केस वाढल्यामुळं. ए बाळा काय शाळा शाळा का सुट्टी आज? शाळा आहे. शाळेत जा, रोज मैदानावर येऊ नको.
नाही नाही म्हणा.
वडिलांबरोबर आलाय बघा मैदानावर. कुठलं गाव? सायगाव. बरं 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 चालतंय. धामनेर सायगाव. आता आपला कॅमेरा सगळीकडे जिकडं फिरेल तिकडं जायला लागणार आहे. सकाळच्या बारी भरपूर रनिंग जॉगिंग होतंय. पुढनं जाव.
कुठला आहे बैल आणि कुठला?
हरणी.
हरण्या.
हरणी हरणी.
हर आणि गाव?
बैल तेजा, गाव हरणी, पुरंदर.
हरणी का? हरणी. हरणीचा तेजा पुरंदर तालुक्यात आलाय.
हा.
काय फायनल वगैरे तिकडं?
तिकडे गट काढलेले आहेत, फायनलला नाही अजून.
हा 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 बरं बरं बरं.
सेमीत.
आदतच आहे का अजून?
नाही, दुसरा आहे.
दुसरा
आत्ता दुसरा झाला, म्हणजे दोन महिने झाले.
दुसरा झाला आहे.
हम्म, आदतमध्ये गट बिट काढलेले आहेत तरी.
हा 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 हा. बघा चांगला खोंड आहे, जातीवंत. बघू आज काय करतोय. करणमध्ये तर फुल आहे. कुठला बैल आहे?
बुलढाणा.
बुलढाणा. नाव काय?
रायफल.
बुलढाण्याहून आलाय रायफल. तिकडं काय फायनल वगैरे?
सेकंद पटात पळतोय.
सेकंद पटात पळतोय.
हा हा.
फायनल घेतले तिकडं. बघा चांगला खोंड आहे एकदम, सेकंद पटात पळतोय. आणि नाव काय? रायफल.
रायफल.
चला जाऊ द्या. कसं आहे वार रायफल? हा टॉपचा विषय आहे का? भाव राम राम. काय काय आणलंय?
मोठ्या येतोय मागणं.
मोत्या.
आता ह्यो सुंदर आणलाय हवलदाराचा.
बर बर हा सुंदर बरोबर आणलाय.
हो, आता किती काय गाडी विचारलं, मोठे आणलाय तर काय.
बर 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 बर.
आणि का तुमचंच आहे का?
हो नाही आपलं नाही, ह्यांचं आहे, पित्री आहे.
बर.
चला हम्म. कोणी बोलावलंय
माझ्या दादानं.
इकडे? तुझं नाव सांग पहिलं. काय शाळेत जातो का?
तन्मय दत्तात्रय भोसले. हा, चौथीत.
कितवीत? का मग अड्ड्यावर येतो रोज?
नाही, आज झालोय.
सुट्टीला येतो का अड्ड्यावर?
हा, नाही, आज आलोय फक्त.
होय. हम्म चालतंय. चल कुठे बैल बघू आपण.
काय हो, गाडीत उतरते.
हां ह्याचं काय आहे नाव?
आई साहेब नाही.
सावळ्या. आणि गाव?
बुलढाण्याकडे.
बुलढा बुलढाण्याकडचाच आहे का?
हो.
बघा बुलढाण्याहून बैल आलेले ती. आणि तुम्ही तुमचं गाव?
आमचं गाव दहा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बरं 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 चालेल. बघा आज बैल आपल्याला बघायला भेटली, नवनवीन बैल. साताराच्या कडी म्हटलं की नवनवीन बैलांना. हे कुठे आहेत रे बैल बांधलाय?
थांबा की आता फाटवून घेऊन येतो.
अ थांबा जरा. घोरपडेच लस्सी आली. प्रत्येक जण महत्वाचा. कसा आहे राजा आहे का नाही दुसरा घरणिकीचा? काय नाव आहे? तांडव. एकसाच आहे. बघा मित्रांनो एकदम हा डरकी डरकीशिवाय बैल नाही हो.
एकसळकरांचा तांडव तुमचाच आहे ना?
हो.
काय नाव?
दत्तात्रय भोसले.
दत्तात्रय भोसले, एकसळकरांचा तांडव बघा बनवलाय ठेवलाय कसा. हा हा बस पैसे फिटलं बघा. इथं फाटी आणलेलं डरकी टाकली तरी डराकणारी बैल कमी आहेत. आज पूर्वी भरपूर बैल डरकायची. असा आहे तांडव. जाऊ द्या फाटी दाखवाय. राम राम.
मागे मागे चला, पुढे नको चालू.
आ बघा गाडीला बी घ्या म्हटले तर आई साहेब लिहिलेलं आहे आणि ब्रँड आहे. इकडं घोरपडेच लस्सी पण दाखल झालेले मैदानात. अजून बैल गाड्या येते त्या, जशी उतरतील तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि काय आणलंय त्यात?
पाणी.
पाणी होय बैलाला होय. हां, शाळेत जायचं, जास्त मैदानात यायचं नाही.
आज झालोय.
गावचं मैदान आलाय ना, एक सहजच आहे ना, सुट्टी होय.
आज सुट्टी आहे.
बर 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 चालतंय. बघा वय झालं तरी नाद जात नाही, नाद जातीवंत लागतो.
कासरा कुठला धरायचा आहे?
हो सावकाश सावकाश सावकाश. बघा बैल बी उतारताना किती शिस्तीत उतारते. थांबा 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 थांबा, जाऊ द्या, आपणच धरू कासरा आता. चल म्हातारी माणसं आले तर काय त्यांना, पण ही जातीवंत आहे ती, लय बैल पळावले त्यांना. हो का,
मोठ्या ये बाबा.
आलो आलो, जाऊ द्या.
ते वड.
बाबा कुठलं गाव आहे?
लिंब.
लिमचं आहे होय. आणि तुमचं आहे का?
सुंदर.
नाव सांगा.
किसन जाधव.
हा
गाव लिंब.
संपूर्ण सांगा की.
किसन रघुनाथ जाधव.
बर बर बर. हां, आणि तुमचं आहे ना सुंदर?
सुंदर.
तुमचं कुठं आहे? गोशाळा आहे का ती?
हा.
आलो लगी मुलाखत घ्यायला.
हा हा
हां, किती गाय आहेत?
आहे ते ऐंशी.
मित्रांनो ऐंशी खिल्लार गाय आहेत बाबांकडं. मुद्दाम का दाखवलं की जातीवंत नाद लागतो. आणि दावणीला पहिली किती बैल पळत होती सांगा?
बारा.
बारा. हां, पहिली दावणीला बारा बैल पळत होती ना, आत्ता ऐंशी खिल्लार गाई त्यांच्याकडे त्या. आणि ऐंशी खिल्लार गाई सांभाळत्यात स्वतः. हवालदार होते ना बघा, पोलीसमधनं रिटायर झाले ती.
हो जरा.
आणि ऐंशी गाई सांभाळतात खिलार आणि हे जातीवंत बैल सांभाळतात. असे बाबा आहेत. धन्यवाद. कुठला बैल आला डायरेक्ट बघूया आपण, थोडंसं सस्पेन्समध्ये राहावा. फोन आलाय रामकृष्ण अरे आपलीच रिंगटोन वाजली. कसं आहे सोनं, दोन्ही आदत आहेत.
ह्याला सोड, ह्याला सोड, पाय त्याला बांध.
अं, बाहेर आले का बोला की.
जातीवंत आणि जातीची हुडकून आणतात अशी जातीवंत माणसं आहेत.
त्याला बांध किती तिथं पाहिला
कुठला सोडणार आहे पहिला?
तो सोडायचा त्याला पुढे पाठ बांधतोय ना.
हां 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 काय नाव आहे ह्याचं?
तो मल्हार हे तेजा.
पांढरा पांढरा तेजा आणि ह्यो मल्हार.
तेजा. हा राहुल बांधला का त्याला?
गाव कुठलं?
निगडी.
निगडीची ते दोन्ही बी.
हम्म दोन्ही आदत आहेत.
मालकांचं नाव?
राहुल गाडगे.
राहुल गाडगे निगडीकरांची दोन्ही आदत. आदत पळवणार आहे का वेगवेगळा पायरा आहे?
वेगवेगळा पायऱ्या इथे.
बर बर. आता बैल खोंड दिकनी ती तर आम्हाला बाहेर उतरोस तर बघू द्या आता. हो सावकार, हो शबास.
हळू हळू एक रस्ते काढायचे. एक रस्ते काढ.
काय नाव आहे याचं?
तो मल्हार.
मल्हार.
जरी हातात हात तिथं बांध.
दुसरा लागला नाचायला आता.
जा हातात जरा उभं राहत धरून.
थांबा थांबा, दे इकडं माझ्याकडे एक. हम्म. आता काय उतराय दोघंच माणसं आहेत, त्यामुळे दोन खोंड आहेत आणि एकदम तुम्हाला माहिती आहे आदत खोंड म्हणजे कशी असते चलाक. आपण लागतो उतरवू त्यांना. त्याचं नाव मल्हार आहे ना?
हे तेजा.
आणि तो का तेजा आता देख ना. चल ये तेजा. हो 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 तेजा उतरलाय बघा. हम्म. कुठं बांधताय?
दोन्ही हातात धर असा.
मित्रांनो बैल पळवायला पण जातीवंतच माणसं लागण्याचं बी काम नाही, कारण त्याचा सगळा साज येऊ दे की मागणं येणार, पण सकाळी येणार याला तर मानलं पाहिजे ना.
मागणी येते सगळी बाईकवर येणार आहे.
हो हो पहिल्याच गटात आहे ते.
मागं पुढे निघाले की दोघं पण पहिल्या गटात बाहेर आले दुसऱ्या गटात.
हो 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 आपण बी आणलाय आता, येईल महिनाभर जरा प्रॅक्टिस घेऊन मगच बाहेर काढायचा. कालच घेतलाय.
ए सोड दिला बाई. सोडला सोडला.
बघा आता मोत्या उतरतोय. बैल उतरताना मी किती शिस्तीत उतरतात.
जाऊ दे धर्मा.
भाव काय आदतलाय का दुसऱ्याला आहे?
आदत नाही.
आदतलाय. कुठला खोंड आहे?
जामचा.
जामचा आहे.
जाऊ दे जरा तिकडे पाहिला पर्यंत जरा आणि इकडे जरा तिकडे.
थोड्या उशिरानं आता येणार, सगळी घ्यायची आता.